नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. चला तर बघूया आता मार्च महिन्यातील मैदानं किती किती आहेत आणि कोणते कोणते आहेत. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन बघत असला तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बेडगला 30 तारखेला, 30 मार्चला मैदान आहे, दुपारी 2 वाजता सुटणार आहे. बेडग गावात आहे मैदान. त्यानंतर हे 23 मार्च रोजी सकाळी 9 वाजता शिरंबे या गावातला आहे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथलं हे मैदान आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो, वाघापूरचं आहे मैदान. 26 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता सुटणार आहे मैदान. त्यानंतर हे कन्नडमध्ये जाहिरात होतं, हे ट्रान्सलेट केलं आहे खरं याची तारीख काय नीट कळना, त्यामुळे जर जरासं समजून घ्या. त्यानंतर चिखलीगावचं हे मैदान आहे, 22 तारखेला, 22 मार्चला मैदान आहे, सकाळी ठीक 8 वाजता. त्यानंतर बघूया आता हे मैदान आहे अर्जुनवाडचं, उद्या आहे 22 तारखेला सकाळी 9 वाजता. तर बघूया आता पुढचं कुठलं आहे. तर मित्रांनो, 27 मार्च 2025 रोजी सकाळी 7 वाजता हे मैदान आहे, गाव आहे खेबवडेकर. तर बघूया आता पुढचं जाहिरात कुठलं आहे. तर कबनूर गावचं हे जाहिरात आहे, 28 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता आहे. त्यानंतर कोथळीगावचं आहे, तालुका करवीर, 5 एप्रिल 2025 रोजी हे मैदान होणार आहे. आता मार्च महिन्यात बरेचसे मैदान आहेत, त्याचं सगळं हाय आता तुम्हाला माहिती. त्यानंतर हे पण चिखली गावचंच आहे, हातात कासरा धरून पाडा पळवायचा आहे. हे 22 मार्च रोजी सकाळी ठीक 8 वाजता आहे. हे मैदान अंकलेगावचं आहे, 31 मार्च 2025 रोजी अंकलेगाव, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगावचा आहे. आता बघूया पुढचं मैदान कुठलं आहे. तर 22 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान आहे हनबरवाडीचं. तर बघूया आता पुढचं कुठलं आहे मैदान. तर पुढचं आहे 26 मार्च 2025 रोजी सकाळी 7 वाजता हे मैदान आहे ठिकपुर्ली. त्यानंतरचं आहे हे मैदान गुंडेवाडीचं, 27 मार्च 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता सुटणार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.